नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. पेरूची नवीन लागवड करताय, काय तयारी कराल? खरं तर आज चार मे आहे आणि जसं वातावरण बदलतं आहे आणि पावसाचे दिवस जवळ येत आहेत तसे शेतकऱ्यांचे आता फोन चालू झालेले आहेत की सर आपल्याला लागवड करायची आहे, कशा पद्धतीने नियोजन करता येईल आणि त्याची काय पूर्वतयारी केली गेली पाहिजे. खरं तर कोणतंही पीक करायचं असेल तर त्याचं अगोदरपासून आपल्याकडं प्लॅनिंग असणं फार गरजेचं आहे आणि तर जर आपण जर चांगलं व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचे येणारे रिझल्ट पण चांगले असतात. आणि म्हणूनच आज आपण थोडक्यात लागवडीसाठीची जी काही पूर्वतयारी असेल ती काय करायला पाहिजे आणि कशा पद्धतीत नियोजन केलं पाहिजे. कारण की बऱ्याचदा काय होतं की आपल्या गुंजाळ फार्मवरती बरेच शेतकरी येत असतात आणि इथून माहिती घेऊन जात असतात आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा आग्रह आहे की येत्या काळामध्ये आपण चर्चासत्र उभी करावीत आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावीत. फक्त पेरूच नाही तर फळबागांचं संपूर्ण मार्गदर्शन आपण येत्या काळामध्ये उभं करणार आहोत की जेणेकरून शेतकऱ्यांना मोफत चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन भेटलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जे काय फळबागा असेल त्या खूप चांगल्या पद्धतीने उभ्या केल्या पाहिजे. आणि त्याच दृष्टीनं आपण फक्त पेरू पिकाविषयीचं नियोजन काय करायला पाहिजे, पूर्वतयारी काय करायला पाहिजे आणि साधारणतः कशा पद्धतीने आपल्याला ते पीक उभं करता याची माहिती पाहणार आहोत. कारण की पेरू बा बाग उभं करायचा असेल तर आपल्याला सुरुवातीला चांगल्या जमिनीची निवड करणं फार महत्त्वाचं असते. आता जमिनीची निवड करायची म्हणजे नेमकी काय करायची, तर आपल्याला साधारणतः चुनखडीयुक्त जमीन असेल किंवा खळगाट ज्याला म्हणतो किंवा चिवट जमीन असेल, ही जमीन सोडून चांगल्या जमिनीची आपल्याला निवड करायला लागते. त्याच्यामध्ये मग मध्यम हलकी हलकी आणि भारी जमीन असेल तरी चालेल, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी साचणार नाही आणि पाण्याचा निचरा होणारी जमीन आवश्यक असते. त्यानंतर जमिनीची पूर्वमशागत करणं फार गरजेचं असतं. म्हणजे आपली जी काही जमीन असेल त्या संपूर्ण जमिनीचा व्यवस्थित नांगरणी करून, काकरीपाळी करून, जमीन सपाट करून ठेवून आणि रोटा मारून एकदम प्लेन करून ठेवणं फार गरजेचं आहे. कारण की ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला जे काय लागवड करायची आहे त्या लागवडीची नेमकी दिशा कळत असते. त्याच्यानंतर जे काय रोपांचं सिलेक्शन असेल ते सिलेक्शन करून ठेवणं फार गरजेचं आहे की आपल्याला कोणते रोपे लावायचे, कशा पद्धतीने लावायचे, किती अंतर घ्यायचं आहे, या सगळ्या गोष्टींची तयारी करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे काय रोपे लावायची ती मात्र एका लाईनमध्ये आली पाहिजे, कुठल्याही बाजूने पाहिले तर आपल्याला ती एकसारखी दिसली पाहिजे, एका दोरीत दिसली पाहिजे. त्यासाठी बागेची आखणी करणं फार महत्त्वाचं असतं. आमच्या भागात त्याला गुन्ह्या काढणं असं म्हणतात. म्हणजे कुठल्याही जागेवर उभं राहिलं तर आपण कोणत्याही बाजूला पाहिलं तर रोप एकसारखं आणि एका दोरीतच दिसतं. ह्या पद्धतीचं जर अगोदर तयारी केली तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला पाणी. आता पाऊस पडणार आहे, जूननंतर ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस बरेच शेतकरी पावसाच्या भरोश्यावर लागवड करत असतात. परंतु जर अचानक पावसाने दगा दिला आणि त्याचा जर तोटा झाला का, जर पाऊस टायमात मागं पुढं झाला किंवा एकसारखं त्याचं जर हे भेटलं नाही तर निश्चितपणे त्याचा परत एकदा तोटा होतो आणि काही रोपं मर पण मर मरतात किंवा खराब होऊन जाऊ शकतात. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी ठिबकची तयारी करणं फार गरजेचं असतं. म्हणून ज्यावेळेस आपण शेतामध्ये आखणी करतो किंवा गुन्ह्या काढत असतो त्यावेळेस मात्र शेतकऱ्यांनी सगळ्यात अगोदर आपल्याला सा गुन्ह्या काढल्यानंतर ठिबक आतरणं फार गरजेचं आहे. कारण की ठिबक आतरल्यानंतर आपल्याला पाहिजे ती खतं, वॉटरबल वॉटर सोल्युबल खते असेल, ह्युमिक ॲसिड असेल किंवा इतर जी काही आपल्याला त्याच्यामधून द्यायची आहेत त्याची पूर्वतयारी म्हणून आपल्याला त्याच्या माध्यमातून ते आपण देऊ शकतोय. म्हणून अशा ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यावरती नियोजन करणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला ते पीक उभं करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की बेड लगेच तयार करायची का, शेणखत लगेच टाकायचं आहे का, खतांचं डोस लगेच भरायचं आहे का. माझ्या मते तरी आम्ही ज्यावेळेस शेती करत असतो की जे काही अनुभव आहेत ह्या सगळ्या गोष्टींची लगेच गरज नाही किंवा लगेच खर्च जर करून बसलो तर आपला होणारा सुरुवातीचा खर्चच खूप मोठा होऊन जात असतो. अशा वेळेस मात्र सुरुवातीला फक्त शेतकऱ्यांनी जमिनीची मशागत करून रोटा मारून जमीन सपाट करणे, जमिनीची आखणी करणे, आखणी केल्यानंतर ठिबक सिंचनची व्यवस्था करणे, पहिलं पाणी सोडणे आणि पहिलं पाणी सोडल्यानंतर एक दोन दिवस वापसा कंडिशन आल्यानंतर मात्र त्या ठिकाणी रोपांची लागवड करणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या जे काही पुढचं नियोजन असेल ते मी माझ्या फार्मवरती आल्यावरती शेतकऱ्यांना समजून सांगत असतो किंवा आपण जे काही वे सेमिनार भविष्यकाळात भरवणार आहोत त्याच्यामार्फतसुद्धा शेतकऱ्यांना त्याचं कल्पना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. किंवा या या स दोन्ही गोष्टी पॉसिबल नाही झाल्या तर मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून जसे जसे दिवस पुढे जात आहेत आणि शेतकरी लागवड करतायत किंवा त्या संबंधित माहितीची गरज पडते तसे माझ्या कमेंट्समध्ये बरेच शेतकरी प्रश्न विचारत असतात, त्या प्रश्नांचे उत्तर देता येता मी त्यातून माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून अशा पद्धतीने आपण जर पूर्वतयारी केली तर मागचं निश्चित स्वरूपात आपला जे काही लागवड आहे ती यशस्वी होणार आहे आणि सगळ्या रोपांची रोपण क्षमता चांगल्या पद्धतीने होणार आहे. आपल्या कुठल्याही प प कुठल्याही पद्धतीने त्याची जी काय लागवड असेल ती मागे पुढे होणार नाही, रोपे जळणार नाही आणि वातावरण जर पाऊस जर चांगला पडला तर आपलं वातावरण चांगलं होतं आणि कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचे मे महिन्यात फोन येऊ राहिले की आता आम्हाला लागवड करायची, आत्ता लागवड करायची. शक्यतो आत्ताची लागवड टाळा, कारण टेम्परेचर अगदी बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीसपर्यंत काही ठिकाणी आहे आणि जमीन अतिशय मोठ्या प्रमाणात तापते. अशी जर तापली तापत राहिली सारखी जमीन की जे आपण रोप लावणार आहे त्याची जी काही पांढरी मुळी असते ती पांढरी मुळी खराब होण्याची शक्यता असते, म्हणजे काळी पडणं किंवा पाणी एखाद्या दिवस जरी तुमच्याकडून मागं पुढं झालं तरीसुद्धा रोप तुमचं सुकणं किंवा बा इतर बाबी आपल्याला लक्षात येत नाही आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. आपण ज्यावेळेस हजार रोपांची लागवड करणार त्यावेळेस मात्र आपल्याला दोनशे तीनशे रोपांचं परत रिप्लांटेशन करावं लागतं आणि त्याचं नुकसान आपल्याला द्यावं लागतं. अशाच मात्र शेतकऱ्यांनी शक्यतो आता हा महिना पूर्ण जाऊन देणं गरजेचं आहे. पहिला पाऊस पहिले एक दोन पाऊस पडून देणं गरजेचं आहे आणि पहिले पाऊस पडल्यानंतर जमिनीतले जे काही गरम वाफ असेल किंवा जमिनीचं जे काही वातावरण शांत होणार होणार असतं पावसाळ्यानंतर ते झाल्यानंतर निश्चित स्वरूपात नियोजन करायचं आहे आणि त्या पद्धतीने लागवड करायची. याच्या व्यतिरिक्त जरी शेतकऱ्यांना काही अडचणी आल्या तर निश्चित स्वरूपात माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये मला प्रश्न विचारा किंवा तुमचे काय प्रश्न असतील ते मला टाका, मी माझे त्या यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इंस्टाच्या माध्यमातून सॉल्व करायचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर ज्यांना खूपच जास्त अडचणी असतील किंवा जे नवीन शेतकरी असतील त्यांनी मात्र निश्चित स्वरूपात आपल्या गुंजाळ हायटेक फार्मला भेट द्या आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला आपला जो काय पत्ता सांगणार आहे तो Gunjal hitech farm farm and nursery, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी येऊन तुम्ही जरी प्रत्यक्ष बागेला व्हिजिट केली, प्रत्यक्ष बागा पाहिल्या आणि त्याच्या माध्यमातून जरी माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे फायदा होणार आहे. आणि आपण फक्त पेरूचंच नाही तर आपल्याकडे जे जे पिकं आपण करतोय फळबागांमध्ये त्या सगळ्यांचं माहिती मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता हा आपला बाग आहे, साधारणतः साडेतीन महिने होत आले आहे, सेटिंग पूर्ण होत आलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची सेटिंग आहे, गळ झालेली आहे एक पंचवीस तीस टक्क्यापर्यंत उन्हाच्या टेम्परेचरमुळे, परंतु तरीही जी काही फळं राहिली आहेत ती खूप चांगल्या पद्धतीची आहेत. आणि आता अशा पद्धतीने जर सेटिंग होत राहिली तर निश्चितपणे एका झाडाला दीडशेच्या आसपास फळं राहतील आणि चांगल्या पद्धतीचे उत्पन्न आपण घेणार आहोत. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.